वाजलेले सकाळचे 10:30 वाजलेले आहेत आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात बाप्पांपासून करत आहोत. सध्या तरी आमच्या बाप्पांच्या आरती वगैरे सगळं आवरलेलं आहे. छान मस्त बाप्पांचं मनमोहक रूप बघितलं की काय म्हणतात, दिवस एकदम छान प्रसन्न जातो असंच म्हणावं लागेल. सकाळी ना आदराच्या पप्पांमुळे मला नीट चहा पिता आला नाही आहे. चहा घेतला होता मी प्यायला, तोपर्यंत त्यांच्या गाडीची किल्ली सापडत नव्हती. तो शोधण्यात माझा बराचसाच वेळ गेला. सो काय म्हणतात, मला थंड चहा प्यायला अजिबात आवडत नाही, गरम गरम चहा प्यायला आवडतो मला. सो त्यांची गाडीची किल्ली शोधण्यात इतका वेळ झाला की माझा चहा पूर्ण थंड होऊन गेला. म्हणून आता त्यांनी गेलेत कामाला, आता निवांत चहा मस्त प्यावा. आणि इथे बघू शकता अजून लोळायचं काम सुरू आहे आदरेश बाब्याचं. आता मी आवाजानं माझं थोडंसं उठून बसेल असं वाटायला लागलं आहे. तब्येत ठीक नाही आहे बाबूची. खोकलानं परवा दिवशी त्याला इतकं हैराण करून टाकलं की काल रात्री आम्हाला त्याला दवाखान्यात घेऊन जावं लागलं. दवाखान्यातनं घेऊन आल्यापासून तर काय नाही आहे, डॉक्टर मुळात आमचे चांगले आहेत, त्यामुळे आम्हाला रिझल्ट लगेच येतो एका दिवसात. आहे की नाही आदरेश बाब्या? गुड मॉर्निंग आदडी, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. <laughs> आदराच्या पैंजण तर पडलेलं आहे हे. Good morning. Adra माझ्या आवाजाने उठून बसला. बाव भेटलं, माचीस भेटलं. इथं ना आरती केलेलं ताट ठेवलेलं, ते आरतीच ताट घेऊन बसलेलं आधी. आता माचीस भेटलेलं आहे. ए तू बाप्पा कुठे आहेत? बाप्पा कुठे आहेत? तो बरोबर इकडं गणपती बाप्पांच्याकडे बघते बाप्पा कुठे आहे म्हटल्यावर. बाप्पा कुठे आहेत आदू? ए आदराज, ए इकडं बघ की वरती. ए पिलो, आता मूड नाही, नाहीतर मग बरोबर दाखवते बाप्पा कुठे आहे म्हणल्यावर. आदिराज, गणपती बाप्पा कुठे आहे? ए आदू, गणपती बाप्पा नमस्कार करा. आदिराज बापूला अडवता अडवता मला खरंच घाम फुटला. त्या बाबाला अडवायचं म्हणल्यावर लय लय डोक्याला ताप करून ठेवतोय. आता जाऊन तिथे पप्पाजवळ जो पाण्याचा ग्लास ठेवला होता पप्पांना पाणी प्यायला, तो ग्लास सांडवून आलाय. तो पाणी पाणी केलंय सगळीकडं. असं काय तर काम लावत असते आदराज बाब्या मला. हातात बांगड्या घातल्यात म्हणजे म्हणलं सणावारच तर असू दे जरा बांगड्या चार हातात म्हणून घातलेल्या आहेत, नाही तर वेळेस काय कंडेच असतात हातात फक्त. आदराज बाबामुळे बांगड्यासुद्धा मला घालायला भेटत नाहीत. एवढा ढीगभर बांगड्या असून काय करायचं, या पोरामुळे घालायला भेटत नाहीत मला. म्हणून म्हणलं असू दे थोडा दिवस घालावून बांगड्या घातलेल्या आहेत. हे ग, यावर्षी ना गणपती बाप्पांचं काय म्हणतात जरा डेकोरेशन मला वेगळं करायचं होतं. या आदर्श बाबामुळे आम्ही काही केलेलं नाही. या आदू सगळं विस्कटून विस्कटून ठेवतोय, सगळं म्हणजे सगळं विस्कटायचं. आत्ता पण तेच काम चालू होतं त्याचं, सगळं विस्कटा विस्कटी करायचं. सो जसं आमचं मागच्या वर्षी होतं तसंच या वर्षी आम्ही केलेलं आहे, वेगळं असं काही केलेलं नाही आहे. आत्ता पण बघू शकता त्याचं कामगिरी काय चाललेली आहे. इथं बघा, ह्याच्यात पाय अडकून पडला तर काय करायचं सांगा.
मुद्दा असं त्रास देत राहते आणि मग मला म्हणतात, तुला काय काम असते घरात? तुला काय काम असते घरात? हे सगळ्यात मोठं काम असते मला या पोराला अडवून. हे बघ मग आता तिथून इकडे येईल, तिथनं सगळा पसारा तो खाली टाकणार. आता खिडकीत चढून बसेल तिथं. आता ते त्याच्यावरचं काढलाय, त्या सोफ्यावरची गादी काढलाय, त्याच्यात जर पाय गेला तर हा पडेल का राहील? अशी कामगिरी चालू आहे. आता काय दिसायलंय खिडकीत कुणास ठाऊक, पण खिडकीत त्याला काहीतरी बघायचंय. असं दिवसभर आमचं चालू असते. आदिरा ज्यावेळी झोपतोय त्यावेळी आमचं घर एकदम शांत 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 असतंय. नाहीतर आदिरा जागा असला की सगळं घर डोक्यावर, काय खरं नाही. आदिराचं खरंच औषध पाजणे, आदिराला औषध पाजणे म्हणजे सगळ्यात मोठा टास्क आहे असं मला वाटतं, कारण तो औषध अजिबात पित नाही, वाफ घेत नाही, औषध पित नाही. हे दोन्ही कामं करणं म्हणजे मला असं वाटतं की सगळ्यात मोठा टास्क आहे आदिरा बाबाचा. अदू पडशील की खाली उतर. कसं करायचं या पोराला, लय त्रास द्यायला लागला बाबा. उतर खाली, खाली उतर लवकर, पटकन उतर खाली. असो, उद्या गणपती बाप्पांचं काय म्हणतात विसर्जन करावं. बघता बघता कधी 4-5 चौथा दिवस आला कळलं सुद्धा नाही. तर तुम्ही म्हणत असाल गणपती तर 7 दिवसाचे आले, तुम्ही 5व्या दिवशी कसं काय विसर्जन करत आहात? तर सांगलीची अशी प्रथा आहे की म्हणजे सांगलीचा जो आमचा गणपती आहे आराध्य दैवत, त्यांचं विसर्जन हे 5व्या दिवशीच केलं जातं. सो जेवढे घरगुती विसर्जन आहे ते त्या गणपतीबरोबरतीच केले जातात. जरी घरात काय म्हणतात गौरी नसल्या, गौरी जरी असल्या, ज्याच्या घरात गौरी आहे ते ऑलरेडी 7व्या दिवशी करतात सोडा, पण ज्याच्या घरात नाही आहे ते ते गणपती आहेत ते हे सरकारच्या गणपतीबरोबर जातात असं म्हणतात. त्यांचं विसर्जन म्हणजे उद्याच, म्हणजे आमच्या पण घरचं जे आहे ते उद्याच, कारण आमच्या घरात गौरी वगैरे नाही आहेत. पण काय म्हणतात आज गौरीचे खेळ बघायला नक्की जाईन मी, तुम्हाला दाखवते एका ठिकाणी मी जाते तिथं. आज जाऊया बघूया गौरीचे खेळ बघायला, कारण येईल आजपासून सुरुवात होईल त्यांची खेळण्यासाठी. सो बघूया, मग जमलं तर नक्की जाऊ आपण. पण आमच्या बाप्पांचं विसर्जन आहे ते उद्याच होईल. बघता बघता इतकी फास्ट दिवस गेले की कळलंच नाही. बाप्पांच्या येण्याची जेवढी उत्सुकता असते तेवढं जाताना काय म्हणतात मन एकदम भरून येतं, नको नको वाटतं. बाप्पांना विसर्जन करताना नकोच वाटतं, असं वाटतं की त्यांना कायम आपल्या घरात ठेवावं. पण असं जरी त्यांची मूर्ती आपल्या घरात नसली तर त्यांचा काय म्हणतात जो वावर आहे तो आपल्या घरात कायमच राहणार आहे. फक्त नावाला गेले म्हणायला असतात बाप्पा, फक्त बाकी सगळे काय म्हणतात आपल्यावर सगळ्यावर नजर ठेवून असतात असंच म्हणावं लागेल. खरंच खूप छान वातावरण असतं बाप्पा येतात तेव्हा. मला आठवते जेव्हा लग्नाच्या आधी गावी असताना आमच्याकडे बघण्यासाठी गणपती बघण्यासाठी इतकी लगबग लगबग असायची ना, भरपूर. गावात मस्त नाटिका वगैरे असायच्या, मस्त डेकोरेशन वगैरे केलेले असायचं, प्रत्येक मंडळाची छान छान मूर्ती असायची गणपतीचे. हे बघण्यासाठी इतकी भरपूर गर्दी व्हायची. आत्ता पण मम्मी मला सांगत होती की मंडळाचं अमृत महोत्सव आहे आणि तू ये म्हणून बघायला.
तर म्हणलं आत्ता चाललं तर लगेच कसं येणार, म्हणून मी नाही गेले. पण खूप छान बघण्यासाठी आहे म्हणत होती मम्मी पण. इतकं भारी वाटते ना. आणि ते गौरीचे खेळ वगैरे गणपतीमध्ये काय म्हणतात एक उत्साहाचं वातावरण असतं. पण आता तेवढं म्हणा पहिलाच्या दृष्टीने गेलो आत्ता तेवढं आता म्हणावं तसं राहिलेलं नाही आहे ते वातावरण. थोडं थोडं चेंजेस होत चालत, बदलत चाललेलं आहे. थोडं तर नाही सगळंच बंद होतं की काय माहीत नाही. काय म्हणतात महात्मा ज्योतिबा फुलेंनी सगळ्यांनी एकत्रित येण्यासाठी हा सण सेलिब्रेट केला होता, पण त्या सणाचं रूपांतर आता काहीतरी वेगळ्याच ह्याच्यात झालेलं आहे. आदिराज बाप्पांना फूल घालायला गेला आहे, असं आहे सगळं. असं चला, आपण कितीही जरी गप्पा मारला तरी आपल्याला वेळ कमीच पडतो. व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा, स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल. तोपर्यंत बाय बाय.